वर्षापासून आम्ही संस्थेचं काम करतोय. आतापर्यंत आम्ही स्वतःच्या पैशातून वेगवेगळे उपक्रम, आम्ही सामाजिक उपक्रम आम्ही केलेले आहेत आणि वेगवेगळ्या संस्थांबरोबर आम्ही काम केलंय. पण प्रत्यक्षात सी एस आर आता सध्या जो आहे, सी एस आर निधी, सी एस आर निधी एक मिळवायचा, त्यासाठी बरेच लोक आपल्याला गोष्टी सांगतात, काही चुकीच्या वाटा सांगतात. आता ही जी आहे, आता सर जे आहेत आपले Dipak Khonde सर, ते आम्हाला आपण जे म्हणतो की एखादा गुरु असावा, तो खरंच गुरु असावा. कारण का तर एखादी जी पहिली वाट आहे, ती पहिल्या वाटेचं पहिलं पाऊल जर चुकलं तर आपली पुढची सगळी रचना चुकते. तसंच आमची संस्था तशी नवीनच आहे, दोन तीन वर्षापासून आम्ही आमच्या पदरच्या पैशानेच आम्ही वेगवेगळे उपक्रम करतोय. पण निधी मिळवण्यासाठी जी योग्य दिशा आणि योग्य मार्गदर्शन करणे गरजेचं आहे, ते या संस्थेकडून आम्हाला मिळालेलं आहे, आर्य अकॅडमी. तर त्याच्याकडून आम्हाला दीपक सरांनी इतक्या वेगवेगळ्या गोष्टी की छोट्या छोट्या बारीक गोष्टी आहेत की त्या क्लुप्त्या आहेत की आपलं एखादं सर्टिफिकेट आहे, त्या सर्टिफिकेट चुकलं आहे का, तुमचं बरोबर गोष्टी आहेत का? कारण आपण बरेचदा होतं की आपल्याला योग्य सल्ला मिळत नाही. तर योग्य सल्ला मिळण्यासाठी आम्हाला इथून खूप छान मार्गदर्शन मिळालं. आणि छोट्या छोट्या गोष्टी, खूप मोठ्या गोष्टी आपल्याला करायची गरज नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून आपली संस्था आपण कशी मोठी करतो याचं मूर्तिमंत उदाहरण ही अकॅडमी आहे. आणि आम्हाला त्यांनी खूप छान मार्गदर्शन केलं. पण हे फक्त मार्गदर्शन दोन दिवसाचं जरी असलं तरी आम्ही कायमस्वरूपी यांच्या कनेक्टेड असणार आहोत. आणि आपली संस्था अशा पुण्यातल्या त्यांचं जे ध्येय आहे की सामाजिक काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांनी किती मोठं व्हावं आणि त्यांच्या सहकार्याने ते आम्हाला मोठं करतील अशी अपेक्षा मी बाळगते आणि त्यांचं नेहमीच आम्हाला मार्गदर्शन मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करते.
नक्की.
Thank you.
Thank you madam, thank you. हां.
नमस्कार, मी विलास पाटील. आमचं विद्या अमृत ज्ञान प्रतिष्ठान शिरसोंडी, मालेगाव तालुका आणि नाशिक जिल्हा. व्हॉट्सअपच्या माध्यमातून Arraycon
Youth.
Arraycon youth फाउंडेशनचा मेसेज मिळाला आणि मेसेज मिळाल्यानंतर मी आणि माझ्याबरोबर आमच्या संस्थेचे सचिव आणि उपाध्यक्ष आम्ही तिघंजण इथे आलो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता इथे गेल्या दोन दिवसापासून ही कार्यशाळा चालू होती. बऱ्याचशा एन जी ओंचे प्रतिनिधी आलेले होते. त्यात एक जाणवून आलं की बरेचसे एन जी ओ गेल्या दोन तीन वर्षापासून, पाच सात वर्षापासून, दहा वर्षापासून, पंधरा वर्षापासून कार्यरत आहेत, पण ते अंधारात चाचपडल्यासारखं कार्य करतात आणि त्यांना प्रकाश दाखवण्याचं काम हे दीपक सरांनी केलेलं आहे. मुळात दीपक सरांचं नावच त्यातच दीप आहे. त्यांनी प्रत्येकाच्या मनात हा दीप प्रज्वलित केला आणि त्यामुळे प्रत्येक एन जी ओच्या आलेल्या प्रतिनिधींना चांगल्या प्रकारची हुबारी मिळाली. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी जे मार्गदर्शन केलं की बुवा फंड्स कसे कलेक्ट करावे. सी एस आर फंडच्या बाबतीत बरेचसे आम्ही अननोन होतो, त्यातल्या त्यात लागणाऱ्या ते दिल्लीवरून येणारे वेगवेगळे phone, sixty percent, forty percent ह्या सगळ्या बाबी कशा फसव्या असतात हे त्यांनी समजून सांगितलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं की बा डॉक्युमेंटेशन, त्याचबरोबर क्राऊड फंड्स कसे कलेक्ट करायचे हे सुद्धा अगदी अतिशय मोलाचं आणि महत्त्वाचं, साध्या साध्या बाबीतून फेसबुकच्या माध्यमातून एक एक रुपया संकलन करून किती निधी जमवू शकतो हे त्यांनी सगळ्या गोष्टी सांगितल्या. माझ्या माहितीनुसार बुवा ठीक आहे बुवा, ही दोन दिवसाची सरांनी ही कार्यशाळा ठेवलेली होती, पण ठीक आहे त्यांचं तसं काही दोन दिवसाचं नियोजन असेल, पण यापुढे बुवा जवळजवळ एक सात आठ दिवसाची ही कार्यशाळा घ्यावी आणि ज्या लोकांना बुवा यातला इंटरेस्ट आहे त्यांना पुन्हा बोलवावं. त्या संदर्भातले समजा जरी चार्जेस लागले अधिक तरी ते आमची ती देण्याची तयारी राहील, रेसिडेन्शियल इथे राहण्याची तयारी राहील. म्हणून सरांनी यात चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आम्ही नक्कीच सरांचे ऋण व्यक्त करतो आणि सातत्याने सरांच्या ऋणात राहून सरांनी आम्हाला यापुढे वेळोवेळी मार्गदर्शन करावं अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की नक्की. धन्यवाद सर, धन्यवाद सर, प्लीज.
माझं नाव अशोक देशमुख. मी नाशिकला असतो. माझी संस्था आहे जीवनपुष्प फाउंडेशन. संस्थेला चार पाच वर्ष आता झालेले आहे आणि ह्या संस्थेत आमचे एन जी ओचे थोडे थोडे प्रोजेक्ट चालू असतात. पण आम्हाला सी एस आर फंडबद्दल फक्त कल्पना होती, पण सी एस आर फंड कसे कलेक्ट करायचे याचं माहिती नव्हती. आम्हाला फेसबुकला ज्यावेळेस माहिती मिळाली त्यावेळेस आम्हाला थोडं वाटलं का बा पुण्याला खरोखर ही कार्यशाळा आहे का नाही. बरेच जण म्हणायचे बा फेसबुकला आलेल्या आयडिया प्रॉपर नसतात बुवा. तरी आम्ही काय केलं, म्हणजे चला पुणं काय जास्त लांब नाही, जाऊन येऊ, अनुभव घेऊन येऊ. इथं दीपक सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि खरोखर जे सी एस आर आहे, सी एस आरची जी कल्पना आहे ती आम्हाला एकदम प्रॉपर समजली. दोन दिवसाचा जरी कार्यकाल असला पण दोन दिवसामध्ये त्यांनी आम्हाला दिवसातले रोज सहा तास आठ तास जे दिले त्याच्यामध्ये आम्हाला एकदम सी एस आरबद्दल कॉन्फिडन्स आला. आणि आता इथून पुढे सी एस आर कसं घ्यायचे किंवा सी एस आरचं प्रशिक्षण कसं राहतं किंवा सी एस आर कशा माध्यमातून मिळतात आणि सी एस आर कोणत्या कोणत्या कंपन्या देतात आणि सी एस आरची ज्या कन्सेप्ट आहेत त्या आता आमच्या एकदम प्रॉपर कंप्लीट समजलेल्या आहे. आणि याच्यातून आम्हाला दीपक सरांना एक धन्यवाद द्यायचा आहे, त्याने आम्हाला एकदम प्रॉपर माहिती दिली आणि ह्या प्रॉपर माहितीतून आम्हाला आता आमच्या संस्था मोठ्या करण्यासाठी एक चांगलं सुविधा निर्माण झाली. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
धन्यवाद सर.
नमस्कार, मी दीपेन गणेश पाटील. मी कल्याण मुंबईवरून आलो आहे. सो आमची सब म्हणजे आमच्या वडिलांची सप्तशृंगी शिक्षण प्रसारक मंडळ करून ट्रस्ट आहे, तर त्यामार्फत मी आलो होतो. तर वडिलांनी सांगितले की C S R C S R फंडिंगच्या बाबतीत लेक्चर्स आहेत, तर तिकडे जा करून म्हणजे अटेंड करायला. मी वडिलांनाही बघितलं होतं की ते प्रपोजल्स बनवायचे, म्हणजे मॅन्युअल प्रपोजल्स बनवायचे आणि कोणातरी एजंटला देऊन सांगायचे की म्हणजे एजंट सांगायचा की सी एस आर फंड भेटतोय असा असा, तुम्ही हे करा. पण आज इकडे येऊन कळलं की हे मॅन्युअली होत नाही, जे आपल्याला ईमेल्स थ्रू किंवा जे काय असेल त्याच्या थ्रू करायला लागतं.
तर दीपक सरांनी जे पण आम्हाला दोन दिवसात शिकवलं, त्याच्या म्हणजे त्याच्याने आम्हाला खूप नॉलेज गेन झालं आणि मला आता एक कॉन्फिडन्सही वाटतो की मी स्वतः आमच्या स्कूलसाठी काही फंड्स आणू शकतो अ, त्यांच्या टेक्निक्स थ्रू आणि जे जे त्यांनी आम्हाला नॉलेज दिलं. आणि जसं सर बोलले की टेन पर्सेंटच नॉलेज भेटलं आहे आणि त्यांना जर वाटत असेल का नाईन्टी पर्सेंटही वाटावं, तर त्यासाठी आम्ही यायला रेडी आहोत. Thank you sir आणि असाच अ, साथ देत राहा.
Thank you, thank you.
Thank you.
नक्की, thank you मित्रा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर Dipak Kothari, Saibaba medical foundation ही माझी संस्था. कोणतीही संस्था चालवायची असेल तर त्याला सर्वात मोठा पाहिजे म्हणजे फंड्स. आणि प्रत्येक संस्था चालकाकडे नेहमी येणारी अडचण म्हणजे फंड कसे जनरेट करायचे. त्यात सी एस आर हे कॉर्पोरेट सेक्टरमध्ये असल्यामुळे आपल्या बहुतांशी सगळ्या ज्या संस्था आहेत त्यांच्या संस्था चालकांना त्यांच्यापर्यंत कसं पोचायचं, त्यांच्यापर्यंत कसं पुटअप करायचं आणि त्यांच्याकडून कशा प्रकारचे फंड्स घ्यायचे याबद्दल काही माहिती नव्हती. दीपक सरांच्या माध्यमातून ही आपल्याला खूप चांगली माहिती त्यांनी दिली. वास्तविक पाहता आपल्या भारत देशातच फक्त सी एस आर ही ॲक्टिव्हिटी आहे. टोटल प्रॉफिटच्या दोन पर्सेंट एवढा सी एस आर फंड प्रत्येक कंपन्यांना देणं बंधनकारक आहे. हा करोडो रुपयाचा फंड आपल्या गोरगरीब जनतेपर्यंत कसा पोचवता येईल याचं याचं संस्थेच्या माध्यमातून याच्यातून कसा फंड आणता येईल याच्याबद्दलचं खूप चांगलं मार्गदर्शन दीपक सरांनी केलं. त्यांनी सी एस आरबद्दलच्या सगळ्या जेवढ्या कल्पना होत्या त्या सगळ्या व्यवस्थित क्लिअर केल्या आणि त्यांच्या माध्यमातून प्रत्येक संस्थाचालक सी एस आर फंड घेऊ शकेल आणि आपली संस्था मोठी करू शकेल. मी पण तसा प्रयत्न करीन. आणि त्यांनी हे जे सहकार्य केलं आणि हे जे वर्कशॉप घेतलं त्याबद्दल धन्यवाद. अजूनही त्यांनी याच्या पुढे डिटेलिंगमध्ये अजूनही पुढचे काही वर्कशॉप असतील तर ते जरूर कळवावेत. आम्ही त्यांना नक्कीच सपोर्ट करूया.
Thank you sir, thank you doctor sir.
नमस्कार, माझे नाव धर्मराज दत्तात्रय शिरसाट.
नमस्कार.
मी येवला इथून आलो आहे. मी अचानक वेलनेस सेंटरला सकाळी गेलो पाच साडेपाच वाजता. सहज मी मोबाईल बघितला, व्हॉट्सअपला ग्रुपवरती आलेलं होतं. मी लगेच मग घरच्यांना मी सांगितलं, तुमच्या घरच्यांनी मॅडमनी तुम्हाला फोन केला होता येवल्यावरून. आमचीसुद्धा दोन हजार तेरापासून संस्था आहे, दोन्ही संस्था आहेत. तर या ठिकाणी बरंचसं दीपक सरांनी संस्था बरेच जण चालवतात, या ठिकाणी बरेच जण संस्था चालवत आहेत, पण सिस्टमॅटिक जे नियोजनबद्ध प्रॉपर कसं प्लॅनिंग केलं पाहिजे हे बरेचसं माहीत नव्हतं. ते आता आपल्याला दीपक सरांच्या माध्यमातून आपल्याला माहीत झालं आहे. आणि विशेष म्हणजे सी एस आर जो फंड आहे कसा मिळवायचा याबद्दल डिटेल अशी माहिती दीपक सरांकडून मिळाली आहे. आम्ही तसा त्यासाठी प्रयत्न करू, तसं तुमचं महाराष्ट्र आम्हाला राहणारच आहे. आणि अशा प्रकारे आपण सुद्धा आर्या आर्या युथ फाउंडेशन तर्फे आपण जे चांगलं काम करतायत, आमच्या सर्वांच्या वतीने तुमचं अभिनंदन करू.
धन्यवाद सर, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अर्जुन पवार. माझी संस्था यशवंत इसेन्शियल वेलफेअर सोसायटी माझ्या आजोबांच्या नावाने. कारण आजोबांच्या नावाने ठेवण्याचं कारण असं आहे की माझ्या आजोबांची दोनशे पंच्याऐंशी एकर जमीन होती, ती पूर्वीच्या काळात लुटून गेली आणि ती जी काय मिळली ती मी माझं घरदार सगळं संस्थेला देऊन टाकलं आहे. ऑलरेडी मी मला मुलं बाळंसुद्धा होऊ दिले नाही की फक्त संस्था आणि सामाजिक कार्य करायचं. जन्म एकदाच आहे, तो समाज सुधारला पाहिजे किंवा गीतेच्या वचनाप्रमाणे आपला का म्हणतो भारत देश घडला पाहिजे आणि त्याच्यासाठी मी प्रयत्न केला पाहिजे. माझं नाव अर्जुन आहे, त्याच्याकरता मी माझ्या नावाप्रमाणे वागण्याचा प्रयत्न कायम करत असतो. मला याच्यातलं सी एस आर किंवा फंडिंग कसं मिळवायचं याच्याबद्दलचं दहा टक्के नॉलेज होतं, इथं येऊन आणखीन दहा पंधरा टक्के मिळालं. शंभर टक्के मला माझा जन्म मी जिवंत आहे तोपर्यंत मिळणारच नाही, कारण नवीन कायदे, नवीन बदल, समाजात येणाऱ्या नवीन आयडिया, ते सगळं दर वर्षाला, दर तीन वर्षाला किंवा काय जे का क्रायटेरिया असेल तसं ते बदलत असतं. त्याच्यामुळे वर्कशॉप मी आज केला आणि आज माझं सगळं सिद्ध झालं किंवा सक्सेस झालं असं कधी होणार नाही. हे मी कायम शिकत असतो आणि जोपर्यंत मला जेवढं शिकता येईल तेवढं मी शिकण्याचा प्रयत्न करत असतो, ते मी शिकत राहील. आणि तुमच्याकडूनही अजून काही नवीन गोष्टी मला तुमच्या संस्थेकडून मिळत असतील तर त्याच्यासाठी मी कधी पण पार्टिसिपेट होण्यासाठी इच्छुक असेल. त्याच्यासाठी Dipak Khonde सरांचं मी अभिनंदन करतो किंवा काय म्हणतो आपण त्याला आभार मानतो की त्यांनी मला जी काय आयडिया दिली किंवा जे काय शिकवलं ते मी
नक्की
कार्यरत करण्याचा प्रयत्न करेन.
नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
जय हिंद.
जय हिंद. धन्यवाद.
नमस्कार, मी हर्षद माने. अ, मुंबई प्रबोधक युथ फेडरेशन नावाची आमची संस्था आहे आणि आम्ही युथ डेव्हलपमेंट, रुरल डेव्हलपमेंट आणि करिअर गायडन्स या विषयात आम्ही काम करतो. अ, मागचे दोन तीन वर्ष आम्ही अ, स्वखर्चाने हा उपक्रम करतो आहोत आणि आता मागच्या वर्षी आम्हाला एटी जी आणि ट्वेल्व ई मिळालं, त्याच्यामुळे आता सी एस आर आणि या माध्यमातून आम्हाला आता वाढायचं आहे. त्यासाठी अ, ही हे वर्कशॉप मी केलं होतं. कंपनी सेक्रेटरी असल्यामुळे त्याचं थेरॉटिकल नॉलेज ऑब्विसली माझ्याकडे आहे आणि त्याच्यामुळे मला स्पेसिफिक सांगावं सांगायला आवडेल की अतिशय प्रॅक्टिकल नॉलेज हे मला दोन दिवसामध्ये मिळालं, याचा मला आनंद आहे. I T, C S R या दोन्ही बाबतीमध्ये आणि त्याच्यामुळे मी अ, दीपक सरांचे आभार मानतो आणि त्यांनी हे खूप चांगलं काम ते करतायत, ते असंच करत राहावं, कारण त्यांनी म्हटल्याप्रमाणे संस्था टिकल्या तर हा देश वाढेल, तर टिकेल आणि त्याच्यामुळे ते जे काम करतायत ते अ, दैवी काम आहे, त्यांनी ते करत राहावं. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव ज्ञानेश्वर चंद्रगप्पे. मी रुन्या फाउंडेशनचा संस्थापक आणि अध्यक्ष आहे. रुन्या फाउंडेशनची स्थापना ही दोन हजार एकवीस साली मी केलेली. माझा उद्देश त्यावेळेस असा होता की ग्रामीण भागामध्ये मला काम करायचं होतं सामाजिक उद्देशाने. तर मी तीन वर्ष काम केलं, पण मी जे काम करत होतो आत्तापर्यंत ते काम माझं बरोबर का चूक ते आज मला कळालं. इथं मी Arraycon Youth Foundation ची कार्यशाळेचं दोन दिवसाचं नियोजन केलं होतं, त्याच्यामार्फत मी ती तिथं त्यांच्याकडे मी ट्रेनिंग घेतलं आणि त्या ट्रेनिंगमध्ये मला कळालं की माझं काम जे चाललं आहे ते योग्य पद्धतीने चाललं आहे तर चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. इतके दिवस मी काम करत ते बरोबरच होतं, पण त्याच्यामध्ये अजून थोडेसे करेक्शन करायला लागणार मला. तर ते करेक्शन अशा झाल्या की मी जे काम करत होतो आतापर्यंत, ते ज्या लोकांसाठी मी काम करत होतो ग्रामीण भागामध्ये, तर त्यांच्या मी घरी जाऊन त्यांना मदत करत होतो. आणि प्लस एक माझ्या फाउंडेशनचा जो बॅनर किंवा जे गोष्टी होत्या त्या मी कुठंच वापरल्या गेल्या नाहीत. पण ट्रेनिंगमध्ये शाळा ट्रेनिंग घेतल्याच्या नंतर मला एक असा परिणाम जाणवला की ॲक्च्युली हे काम मी बरोबर करत होतो, पण त्याच्यात थोडी दुरुस्ती करून ते त्या लोकांना मी अगोदर जाऊन त्यांना त्यांची सगळी माहिती घेऊन त्यांना एका ठिकाणी बोलवणं गरजेचं होतं. प्लस त्या भागातील जे कोण मान्यवर असतील त्यांना बोलवून त्या सगळ्यांच्या समक्ष प्लस माझ्या फाउंडेशनचा बॅनर मागं लावणं गरजेचं होतं. आणि त्या फाउंडेशन बॅनरच्या समोर त्या सगळ्यांना एकत्र आणून मला त्यांना ते जे काय माझं कामाचं स्वरूप होतं ते अन्नदान असेल किंवा एक्स वाय झेड बाकीच्या गोष्टी असतील ते त्यांना देणं गरजेचं होतं. त्याचा प्रूफ माझ्याकडे आता तीन वर्षाचे काम केलं आणि ते आता काहीच नाही आहे त्या मानाने. त्याच्यामुळं मला ते एक प्रूफ नसल्यामुळं काय झालं, या दोन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये सी एस आर निधी कसा मिळवावा यासाठी ॲक्च्युअली मी आलो होतो. इतके दिवस सी एस आर निधी किंवा राज्य शासनाचा जो निधी असतो तो कसा मिळतो हे काहीच माहीत नव्हतं, ब्लँक होतं आतापर्यंत. पण सी एस आर निधी कसा मिळवायचा, राज्य शासनाचा निधी कसा मिळवायचा, त्यासाठी काय करावं लागतं, त्या सी एस आर निधी मिळवण्यासाठी कंपनीची माहिती कुठून घ्यायची, त्यांचे जे बॉडी फाउंडर असतील ते त्यांच्याकडे कसा अप्लाय करायचा, या गोष्टीची मला सगळी परिपूर्ण माहिती या दोन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये अशा पद्धतीने मिळालेली की अमेझिंग. मी ते आता शब्दात वर्णन करू शकत नाही आहे. माझा थोडासा वीक पॉईंट इंग्रजी असल्यामुळे मी आता काय करणार आहे, नेक्स्ट येणाऱ्या दोन शनिवार रविवार जे ट्रेनिंग आहे त्यासाठी माझ्या फाउंडेशन मेंबरमध्ये सात जणांनी मी दोघांना ट्रेनिंगला मी शनिवार रविवार पाठवणार आहे, जी त्यांना हे व्यवस्थित पद्धतीने समजू शकेल. आणि त्या दृष्टीने मी त्या ह्यांनी दोन ट्रेन दिवसात ट्रेनिंग झाले त्याचा मी पुरेपूर वापर फायदा भविष्यात माझा जो उद्देश आहे त्या लोकांना कसा करता येईल याचा मी नक्की करेन. आणि युथ Arraycon Youth Foundation चा मी खूप आभार आहे की ज्यांनी दोन दिवसात ट्रेनिंग ज्या पद्धतीने मला दिलं त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभार आहे. जे माहिती मला आत्तापर्यंत कधीच कोणी दिलेली नाही आहे, जे मला दोन दिवसात ट्रेनिंगमध्ये मिळाले. मी बाकीच्या लोकांना मी रिक्वेस्ट करेन किंवा मी बाकीच्या लोकांना सांगेन की ज्यांना उद्देश सामाजिक फाउंडेशन किंवा इतर कार्याला असेल त्यांनी नक्की या ट्रेनिंगचा फायदा घ्यावा, नक्की माहिती घ्यावी. आणि मी असे भविष्यात या संघटनेचा एक भाग म्हणून कायम राहण्याचा मी शब्द देतो. तुम्ही जरी सोडायचा प्रयत्न केला तर मी काय सोडणार नाही.
नक्की.
हां, त्यामुळे मी धन्यवाद म्हणतो दीपक सरांचं आभार.
धन्यवाद. नक्कीच, धन्यवाद सर.
नमस्कार, मी लहूबाई वाघमारे बोलते. जनजागृती महिला मंडळाची अध्यक्ष आहे. माझी संस्था इथं कार्यरत आहे कात्रजमध्येच. मी जवळजवळ दोन हजार सातपासून काम करते, पण काम कसं कराय करायला पाहिजे आणि पुढं कसं चाललं नेलं पाहिजे याची मला आणखीनही माहिती नव्हती. पण आज मी दोन दिवसाचं जे शिबिर अटेंड केलं त्याच्यामध्ये मला सगळी माहिती कळाली की फंड कसा घ्यायचा असतो, सी एस आर कसा मिळवायचा असतो. आणि ते आज आम्हाला दीपक सरांनी दोन दिवसाच्या याच्या माहितीमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आता इथून पुढं बघू आता आम्हाला पुढं कसं जाता येईल. आणि हे शिकवल्याबद्दल सरांचे मी आभार व्यक्त करते.
धन्यवाद मॅडम.
नमस्कार, मी युवराज बालगीर, मी लातूरहून. उज्ज्वलन शिक्षण प्रसारक मंडळ नणंद ही माझी शैक्षणिक संस्था दोन हजार तेराला आम्ही स्थापन केलेली आहे आणि दोन हजार तेरापासून शैक्षणिक क्षेत्रामध्ये मला खूप काम करायचं होतं, परंतु काम करत असताना अनेक अडचणी येतात. त्यापैकीतली सगळ्यात मोठी अडचण म्हणजे फंड. तर मला आज तागायतपर्यंत फंड कसा मिळवावा याच्याबद्दल अजिबात माहिती नव्हती किंवा कोणी गाईडही केलेलं नव्हतं किंवा मी बऱ्याच ठिकाणी शोधलं पण मला कुठे सापडलेलंच नव्हतं. परंतु माझे मित्र माननीय भराटे सरांनी मला सजेस्ट केलं की आर्यन अकॅडमी ही एन जी ओच्या संदर्भात काम करते आणि एन जी ओशी रिलेटेड ज्या बी काही गोष्टी किंवा त्रुटी किंवा प्रॉब्लेम्स आहेत किंवा ज्या अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करण्यासाठी ही संस्था पुण्यामध्ये कात्रज भागामध्ये आंबेगाव नरेला कार्यरत राहते कार्यरत आहे. आणि मी त्यांच्याकडून नंबर घेतला आणि सन्माननीय दीपकजी कोंडे सर यांना मी संपर्क केला आणि ॲक्च्युअली ते या संस्थेचे फाउंडर आहेत आणि त्यांचं काम मी आज दोन दिवस त्यांचा हा सेमिनार केला, यातच मी एवढा प्रभावित झालो की त्यांचं काम इतकं उत्कृष्ट आणि इतकं जबरदस्त होतं की खूप काही आणि आम्हाला मिळालं. तसं त्यांनी दोन दिवसाचा सेमिनार विदाऊट न थांबा घेता कंटिन्युअसली त्यांनी त्यांचा वेळेचा युटिलाइज खूप योग्य आणि व्यवस्थित पद्धतीने त्यांनी वापर केला. आणि एवढं करूनही झाल्याच्या नंतर त्यांनी शेवटी आम्हाला असं सांगितले की मला जेवढं म्हणजे देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे, तरीसुद्धा आमच्यासाठी जे ग्राउंड त्यांनी निर्माण करून दिलं ते इतकं मोठं ग्राउंड आहे की हे ग्राउंड आमच्यासाठी खेळण्यासाठी आम्ही तब्बल दोन वर्ष जरी याच्यावर खेळत राहिलो तरीसुद्धा आम्हाला ते संपणार नाही, इतकं मोठं करून दिलेलं आहे. तरीसुद्धा त्यांचा गाढ आणि प्रचंड प्रकांड अभ्यास असल्याकारणाने सरांनी जाताना आम्हाला सहज सांगितलं की मी जी काय दिलेली शिदोरी आहे तुम्हाला ती शंभर टक्क्यामधली फक्त दहाच टक्के आहे. याचाच अर्थ असा की आमच्या भारतामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या एन जी ओज आहेत, या एन जी ओज फक्त स्थापन आहेत पण इम्प्लिमेंट करू शकत नाहीत. त्याचं कारण म्हणजे योग्य गायडन्स नाही. ते योग्य गायडन्स नसल्या कारणाने लाखोनिशी असणाऱ्या एन जी ओज या आम्ही कार्यरत करू शकत नाही किंवा त्यांचं इम्प्लिमेंट करू शकत नाही. आणि प्रश्न आहे की नेमकं एन जी ओसाठी फंडच नव्हे तर फंड मिळाल्याच्या नंतर फंडांचा युटिलाइज कसा करावा याच्याबद्दल सुद्धा सरांनी खूप सुंदर माहिती दिली. इतकंच नाही तर फंड कुठून कुठून मिळतात, कसे कसे अवेलेबल आहेत, फंड खूप अवेलेबल आहेत सेंट्रल गव्हर्नमेंटचेही आणि स्टेट गव्हर्नमेंटचे सुद्धा, परंतु आम्हाला ती योग्य गायडन्स किंवा योग्य माहिती नसल्याकारणानं आम्ही बिलकुल भरकटलेले होतो. कुठंतरी मी संत तुकारामांची एक मी म्हणजे एक ओवी ऐकलेली आहे, तुझं आहे तुझं पाशी परी जागा चुकलाशी, या उक्तीनुसार जे काय आहे ते आम्हाला बिलकुल म्हणजे आम्ही चुकलो होतो असं वाटलं, परंतु यांच्या मा मार्फत किंवा यांच्याकडून आम्हाला खूप काही माहिती मिळालेली आहे. कोंडे सर, खरंच कोंडे सरांचा बिलकुल इतके आम्ही आभारी आहोत की त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी हे दोन शब्द आमच्यासाठी पुरेसे नाही आहेत. आमची अपेक्षा आहे की सर तुम्ही आमच्या संस्थेमध्ये तुम्ही जेवढं दिलं त्याची इम्प्लिमेंट तर नक्कीच करू, पण त्याशिवाय आमच्या संस्थेमध्ये आम्हाला अनेक वेळा अडचणी येतील तेव्हा आम्ही तुम्हाला विनंती करू की आम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे आणि तुम्ही आम्हाला सदैव मार्गदर्शन करावं आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला आमच्या एन जी ओ मार्फत आम्हाला सेवा करण्याची संधी मिळावी एवढीच अपेक्षा आहे आणि एवढीच माझी अपेक्षा. सर जास्त काय वेळ घेत नाही आणि मी खरंच आर्यन अकॅडमी आंबेगाव नरे येथे सन्माननीय दीपकजी कोंडे सर यांच्या अंतर्गत जी काही ही म्हणजे सेमिनार चालतात हे अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय फायदेशीर आहेत, ज्याचा की मी खरंच म्हणजे ज्याचा अनुभव घेत आहे आणि पुढेही मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करेन. त्यांचे बरेचसे अजून इतर काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याबद्दल मी आता जास्त काही वेळ घेत नाही आणि मी या ठिकाणी थांबतो. नमस्कार.
Thank you, thanks. Please.
नमस्कार, अ, मी तानाजीराम बोजायवाड. आम्ही नवनिर्माण बहुउद्देशीय सेवा संस्थे संस्थेअंतर्गत अंतर्गत बरेच ड्राईव्ह मागच्या दोन हजार पंधरापासून ऑर्गनाईज करतो, ज्यामध्ये मॅरेथॉन, ट्री प्लांटेशन आणि त्यासोबत आम्ही चार वर्षापूर्वी प्रायमरी स्कूलसुद्धा स्टार्ट केलेली आहे. अ, ती स्टार्ट करताना अ, माझं आमचं रुरल रुरल एरिया जो दाभाडी, जो जालना जिल्ह्याअंतर्गत येतो, बऱ्याच साऱ्या अडचणी आल्या. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठी अडचण म्हणजे तो अंडर प्रिव्हिलेज किड्सचा एरिया आहे. आमचे एटी पर्सेंट किड्स हे अंडर प्रिव्हिलेज आहेत, कारण की त्यांचे पालक ज्यांची जी इन्कम आहे ती खूप कमी आहे. आणि मग अशा वेळेत काय होतं की आपल्याला बऱ्याच गोष्टीमध्ये अडचण येते. त्यात आपल्याला लायब्ररी फॉर्म करायची आहे, तुम्हाला कम्प्युटर लॅब फॉर्म करायची आहे आणि तुम्हाला बेस्ट इन्स्ट्रुमेंट्स मुलांना द्यायचे. इथे जेव्हा अडचणी येतात तेव्हा आम्ही सी एस सी एस आरचा जो पर्याय आहे त्याचा शोध घेतला एका वर्षापूर्वी. आणि तेव्हापासून मी सर पुणेच नाही तर मी मुंबईमध्ये पण बऱ्याच कन्सल्टन्सी ऑनलाईन सर्च केल्या C S R related, because तेव्हा मला फक्त एवढंच माहीत होतं की सी एस आर फंडिंग ही अवेलेबल असते, जे two percent M N C companies provide करतात. पण कुठेच मला फर्स्टपासून लास्टपर्यंत कुठेच याचं डिटेल नॉलेज भेटलं नाही. फक्त एक स्टेप, एक काय तर एक छोटा तुकडा माहितीचा मिळत गेला, म्हणजे तुम्ही ट्वेल्व ए काढा, मग एटी जी काढा, मग नंतर जेव्हा प्रपोजलसाठी गेलो तेव्हा नाही नाही तुम्हाला C S R one form तर मॅन्डेटरी आहे, ठीक आहे. मग ते झाल्यानंतर नाही नाही तुम्हाला तीन वर्षाचे ऑडिट रिपोर्ट पण कंटिन्यू द्यावाच लागणार आहे. म्हणजे असा एक परिपूर्ण माहिती कुठेच भेटली नाही. म्हणजे आप्पा बळवंत चौकमध्ये सगळे बुक भेटतात असं म्हणतात, पण तिथे सुद्धा असं कुठलंच बुक भेटलं नाही. आणि कुठलीच इन्स्टिट्यूट, कुठलीच ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, त्यासोबत सोबत कुठलीच, मी मिटकॉनमध्ये पण कॉन्टॅक्ट केला, ज्यांनी दिलं होतं आम्ही सी एस आरची माहिती देतो, कुठेच नाही, कुठेच ही माहिती भेटली नाही जी इथे भेटली. आणि मला वाटतं की सर आम्ही न समोरसुद्धा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहू आणि अशीच माहिती आणि अशीच माहितीसोबत सोबत तुमचं नॉलेज आमच्यासोबत शेअर करत राहा. तुमच्यासोबत सोबत आम्हाला वाटतं की आम्ही दोन चार गोष्टी अजून ॲड करू शकू आमच्या शाळेत आणि त्यासोबत सोबत नवीन उपक्रमसुद्धा आमच्या संस्थेअंतर्गत राबवू शकू. खूप खूप धन्यवाद सर.
नक्की नक्की, धन्यवाद सर.
नमस्कार, मी Riyan women and children welfare असोसिएशनकडून आलो आहे.
नमस्कार सर.
सो सर्वात पहिले सांगेल की मला एका कॉन्टॅक्ट थ्रू दीपक सरांचा नंबर मिळाला, जिथे मला कळालं की C S R related workshop होणार आहे. सो मी खूप आनंदाने इ- इकडे मुंबईवरून पुण्याला आलो, कारण मला कळालं सी एस आरचं काही वेगळी माहिती आपल्याला शिकायला मिळणार आहे. सो इथे आल्यावर मला कळालं की आपल्याला आपली डेस्टिनेशन माहिती होती, पण आपल्याला रस्ता नव्हता माहिती. शॉर्टेस्ट पाथ आपण जे म्हणतो ते आपल्याला माहिती नव्हतं. जे जे मला दीपक सरांचे हे दोन दिवसाचा वर्कशॉप अटेंड केला तेव्हा मला कळालं की आपण कुठेतरी भरकटलो होतो. आपल्याला जे ध्येय साध्य करायचं त्याच्यामध्ये आपल्याला प्रॉपर रस्ता तो दीपक सरांनी आता दाखवला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला भरपूर काही गोष्टी त्यांनी शिकवल्या ज्या खरंच शिकण्यासारख्या आहेत आणि ज्याला खूप एन जी ओला ग्रो करण्यासाठी त्या खूप अत्यावश्यक महत्त्वाच्या आहेत किंवा you can say ते those are the kind of life lifeline we can say for to run an N G O. मग त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी जसं आपल्याला बेसिक बेसिक एन जी ओच्या गोष्टी कुठे भेटतील, तुम्ही प्रोजेक्ट प्लॅन कसा करू शकाल, एक्झिक्यूट कसा करू शकाल, तुम्ही स्वतःचा ग्रोथ कस कसं करू शकाल, एन जी ओचा ग्रोथ कसं कराल, अशा खूप साऱ्या गोष्टी इथे शिकण्यासारख्या आहेत सर. सो त्यासाठी नक्कीच धन्यवाद सर. Thank you.
धन्यवाद सर. सर.